आता मायांदा जण म्हणजे बॉडी मला वाटतं परभणीला येते आमच्या विद्यावीपर्यंत मी ते थांबणार आहे शांततेने पहात पाटली पाहिजे त्या सगळं तर काय वाटते एकू परभणीतील सर्व प्रकार जर बघितली तर मग दोन प्रकारनं परवणींची बघितली तुमच्या कोणाच्या लक्षात असेल मला माहिती नाही एक असंच प्रकरण एक दहा दहा बारा वर्षापूर्वी झालं होतं आणि ते म्हणजे एकशे पंचवीस लहान मुलं चौदा एप्रिल चौदा एप्रिलला आणि त्यावेळेस मी पाच सहा तासात चालू होतो आणि पूर्ण परभणीतल्या जनतेने स्वतःच्या घरातले कूलर्स सादरी औषध लागणाऱ्या मेडिकलची दुकानं जी होती त्या सगळ्यांनी असावं स्वतःहून एक मदत म्हणून आणि ती गवर्मेंट मदत यायला तीन दिवस लागली होती याची मला जाणीव होती पण ते तीन दिवसामध्ये सगळं लागणारं जिथे आहे ते परभणी शहरांनी पूर्णपणे पुरवलं होतं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये या शहराचं एक कॅरेक्टर जे आहे ते मला वाटतं त्याच्यातूनच बाहेर पडते अशी असणारी परिस्थिती आहे प्रकरण हे प्रकरण जे आहे ते नेमकं ती जी व्यक्ती आहे पवार नावाची असणारी जी व्यक्ती आहे त्यांनी जोपर्यंत कुठल्या माइंडसेट मध्ये येऊन केलेला आहे हे कळत नाही आहे आणि मला वाटतं ते एवढ्या लवकर कळेल असं मला स्वतःला वाटत नाही आहे का ॲडमिनिस्ट्रेशन आहे हे सगळं जे आहे ते लॉ एन्ड ऑर्डरच्या सिच्युएशनमध्ये त्या ठिकाणी अडकलेलं आहे अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की या, या परिस्थितीवरती हो थोडा कुठल्याही पद्धतीने असताना भाष्य करणं आणि पोलिसांची जे ॲक्शन झालेले आहे या पोलिसांच्या ॲक्शन्स जे आहेत याच या कोऑर्डिनेटेड होत्या की अनकोऑर्डिनेटेड होत्या याचंही अजून असणारा कुठेही स्पष्टपणे येत नाही आहे मी शासनातल्या काही अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस बोललो तर ते म्हटले पहिला आज आज आमची असलेली पहिली प्रेफरन्स जी आहे की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं शांतता मेंटेन आणि एकदा ते झालं की मग असणारं हे कोऑर्डिनेटेड एफर्ट होते की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट होते याचा आम्ही असणारा एक तपास त्या ठिकाणी करणार आहोत आज मी असा मानतोय त्याच्यामध्ये की या गोष्टी जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मला वाटतं या परिस्थितीवरती भाष्य करणं कठीण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो माझा अजून असणारा इथली एस पी असतील किंवा आय टी असतील दोघांशी टेलिफोनवरतीच बोलणं झाले पण प्रत्यक्षात काही रूबरू झालेलं नाही आणि या वातावरणामध्ये मला नाही वाटत असणारं की एक थोडंसं मोकळेपणाने मलाही बोलता येईल नाही एस एस पी आणि आय जीला बोलता येईल शिवसेनेवरती आहे

म्हणजे ज्या पद्धतीचे असताना देशमुखच्या हत्येंवरची सायलन्स आहे हेही माझ्या अंदाजानं एक गुड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय तिथे <clears throat> शॉक मध्ये गेलेली लोक आहेत असं मी बीड मध्ये बघतो म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतो त्यांना असतात ज्याला स्टंट आपण म्हणतो माणूस जसा स्टंट होतो तसा बीडची जनता त्या ठिकाणी स्टंट आहे अशी परिस्थिती आहे आणि कोणीच बोलायला तयार नाही आहे कोणीच काही सांगायला तयार नाही आणि तुम्ही विषय काढला तर लोक रामराम करतात अशी असताना परिस्थिती आहे इथे मायांदाजांना परभणीमध्ये जे आहे ते इमोशनल इशू त्या ठिकाणी एक होता आणि ते इमो इमोशनलच्या ह्याच्यावरती फुलेशाहू आंबेडकरी विचारांचा जो माणूस माणसं होती ती सगळी सहभागी झाली इन्वॉल्व्ह झाली अशी असताना परिस्थिती आहे ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या घटना आहेत त्या तिथे स्टंट असल्यामुळे काहीच घडलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे ते रिएक्शन आली अशी अशी एक परिस्थिती आहे दोन वेगवेगळ्या घटना मी दोन वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथे बघतोय पण हा जो स्टंटपणा जो आहे तो माझ्या अंतर्जाने मला फार भीतीदायक वाटतोय अशी परिस्थिती आहे याचं कारण की आता आपली गत अशी होणार का आपण काही बोललो तर दोन्ही बाजूने म्हणजे वंधारी समाजाच्याही बाजूने तीच आहे आणि समाजाच्याही बाजूने तीच आहे किंवा आफ्रीगत अशी होणार का याच्याबद्दलचं असणारा लोक स्टंट आहेत आणि ती ती मला असणार भीती फाक ज्याला आपण म्हणतो की स्केअरी ज्याला इंग्रजी शब्द आपण वापरतो अशी अशी मी त्या ठिकाणी मानतो तर आंदोलन झालं इथं आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी काही ठिकाणी महिला असतील काही तरुण असतील यांच्यावर मारहाण केली ते अजूनही रुग्णालयात ॲडमिट आहे काय वाटते